मराठीसह हिंदी कलाविश्वात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणजे priya bapat. आतापर्यंत अनेक चित्रपट, मालिका, नाटक, वेबसिरीजमध्ये उत्तम अभिनय साकारत प्रियाने प्रेक्षकांचं मन जिंकलंय. पण सिटी ऑफ ड्रीम्स या तिच्या वेबसिरीजमधील तिचा एक इंटिमेट सीन चांगलाच गाजला. यानंतर काही दिवस प्रियाला ट्रोलिंगचा सामनाही करावा लागला होता. या सगळ्या परिस्थितीला ती कशी सामोरी गेली याबद्दल तिने डिजिटल कॉमेंट्री या यूट्यूब चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत सांगितलंय. ती म्हणाली की मला ती क्लिप व्हायरल झाल्यावर खूप वाईट वाटलं होतं. मी आणि एजाज एका मुलाखतीत होतो आणि अचानक फोन वाजू लागला. फोनवर लोक बोलत होते, तू हा व्हिडिओ ओपन नको करूस. माझं असं झालं की हा व्हिडिओ व्हायरल कसा झाला, कारण त्याआधी रात्री बारा वाजता म्हणजे अगदी काही तास आधी ती सिरीज प्रदर्शित झाली होती आणि सकाळी हे सगळं झालं. ती क्लिप व्हायरल होणं हा प्रमोशनचा भाग नव्हता. मीच खूप जास्त शॉक होते. माझं असं झालं, लोक एपिसोड्स न बघता असं का बोलतात? घरी जाऊन मी प्रचंड अस्वस्थ होते. मी नागेश सरांना फोन केला. अर्थात मला ऑडिशनच्या वेळीच या सीनबद्दल सांगितलं होतं. पडद्यावर मी पहिल्यांदा असा सीन करणार होते, त्यामुळे मी सगळ्या गोष्टी नागेश सरांना विचारल्या होत्या. तो सीन स्क्रिप्टची सुद्धा गरज होती, त्यामुळे सिरीज न पाहता लोकांनी ती क्लिप व्हायरल केली हे मला रुचत नव्हतं. मी रडले आणि सगळ्यात आधी माझ्या वडिलांना फोन केला. मी बाबांना सांगितलं की असा असा एक व्हिडिओ आहे जो प्रचंड व्हायरल होतोय, समलिंगी इंटिमेट सीन आहे आणि त्याची क्लिप व्हायरल होते, याची माहिती दिली. मी खरंच दोन तीन दिवस खूप रडले, कारण पहिल्यांदाच मला खूप ट्रोल करण्यात आलं. बाबांना मी विचारलं, तुम्हाला माझी लाज वगैरे नाही वाटत आहे ना? माझे बाबा तेव्हा एकच वाक्य बोलले आणि मी पूर्ण शांत झाले. ते म्हणाले की हा तुझ्या कामाचा भाग आहे, तू तुझं काम केलंय, आता या सगळ्या गोष्टी विसरून जा. माझे बाबा वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी जर माझ्या बाजूने इतका विचार करत असतील तर हे लोक मला बोलणारे कोण आहेत? तीन दिवस त्रास झाला, त्यानंतर मी या गोष्टी सोडून द्यायचं ठरवलं, असं स्पष्ट मत प्रियाने मांडले. सिटी ऑफ ड्रीम्समधली प्रियाची पौर्णिमा गायकवाड ही भूमिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.